काळेबोराटे नगर येथील भुयारी मार्गास भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी भुयारी मार्ग नामकरण आणि वाजपेयी यांच्या शिल्पाचे लोकार्पण आमदार योगेश टिळेकर यांच्या हस्ते झाले. आमदार योगेश टिळेकर यांच्या पुढाकारातून साकारलेल्या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी भुयारी मार्ग सुशोभीकरण लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार चेतन तुपे, Shivsena शहर प्रमुख प्रमोदनाना भानगिरे, माजी नगरसेविका विजया वाडकर, ॲडव्होकेट प्रमोद सातव, हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज घुले, शोभा लगड, आरपीआय पश्चिम Maharashtra अध्यक्षा शशिकला वाघमारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, विकास भुजबळ, रवी तुपे, शोभा लगड, नलिनी विजय मोरे, फौज संघटनेचे वैभव माने, इम्तियाज मोमीन, अभिजित बोराटे, संतोष रजपूत, महेश ससाने, अश्विनी योगेश सूर्यवंशी, स्वाती कुरणे, ॲडव्होकेट मच्छिंद्र वाडकर, गणेश वाडकर, आप्पा ससाने, संदीप शेंडगे, बाळासाहेब घुले आदी मान्यवर उपस्थित होते.
आज रेल्वे गेट नंबर आठ काळे बोराटे नगर परिसरातील भुयारी मार्गाचं नामकरण भारतरत्न माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावानं त्याचं उद्घाटन आज या भागाचे सन्माननीय आमदार चेतन पाटीलजी आणि आमच्या शिवसेनेचे शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे आणि महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये, पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते ही या नामकरणाचा सोहळा पार झालेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की तीस सप्टे डिसेंबर दोन हजार अठरा रोजी तात्कालीन पालकमंत्री या जिल्ह्याचे नेते स्वर्गीय गिरीश बापट साहेब यांच्या शुभ हस्ते या तिन्ही अंडरपासचं भूमिपूजन झालं होतं आणि दोन हजार अठरा साली सुरू झालेले काम बावीस पर्यंत चाललं. बावीसला या भुयारी मार्गाचं लोकार्पण लोकांच्या स्वतः शुभ हस्ते झालं. लोकांना वाहतूक समस्येतनं काही प्रमाणामध्ये मुक्तता मिळाली, पर्याय मिळाला. आणि आमची त्यावेळची हीच मागणी होती की मी आमदार असताना माझा ससाणे नगर, सय्यद नगर, हडपसर गाव, काळे बोराटे नगर, हंडेवाडी रोड, महम्मदवाडी या भागातल्या नागरिकांना रेल्वे गेटच्या संदर्भामध्ये पर्यायी मार्ग मिळावा आणि हे तीन अंडरपास मी पर्यायी मार्ग म्हणून सुरू केले. आता आमचा दायित्व आहे की रेल्वे गेट नंबर सात या ठिकाणी नागरिकांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी भुयारी किंवा उड्डाणपूल उभा करणे, रेल्वे गेट नंबर आठ या ठिकाणी काळे बोराटे नगर परिसरातील नागरिकांसाठी पादचारी मार्ग तयार करणे आणि या भूमिकेतनं आम्ही तिघेही महायुतीचे प्रमुख नेते मंडळी काम करणार आहोत. आज या पहिल्या टप्प्यातून या भुयारी मार्गाचं भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने लोकार्पण झालेलं आहे. नंतर काही दिवसांमध्ये आपण ससाणेनगरच्या भुयारी मार्गाचा अशाच पद्धतीने सुशोभीकरण करून का-, काम करतो आहोत. सहा नंबर गेट या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं त्या भुयारी मार्गाचं सुद्धा लोकार्पण आपण करतो. त्यामुळे या भागातला विकास गतीने आणि नियोजनबद्ध व्हावा या भूमिकेतनं आम्ही सगळेजण काम करतो. आणि मला अभिमान वाटतोय की या भागातनं मी दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये मी आमदार म्हणून विधानसभेमध्ये काम केलं. आज या भागातल्या नागरिकांच्या आशीर्वादानं विधान परिषदेमध्ये काम करतो. त्यामुळे भक्कमपणे या भागातला विकास करण्याची भूमिका मी माझे सगळे सहकारी घेत आहोत. माझ्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन या भागातल्या पाण्याचा विषय असेल, वाहतूक कोंडीचा विषय असेल, मेट्रोचा विषय असेल, या सगळ्यामध्ये आम्ही चांगलं काम करू हे आजच्या निमित्ताने मी लोकांना ग्वाही देतो.
दोन आमदार हडपसरला लाभल्याने येथील नागरी प्रश्न सुटतील. वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी आणखी एक भुयारी मार्ग व्हावा अशी मागणी माजी नगरसेविका विजया वाडकर यांनी केली. येथे प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. भुयारी मार्ग अपुरे असल्याने काळेपडळ येथे आणखी एक भुयारी मार्ग व्हावा तसेच पादचारी मार्ग करावा अशी मागणी अश्विनी सूर्यवंशी, योगेश सूर्यवंशी यांनी निवेदनाद्वारे दोन्ही आमदारांकडे केली.
आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. खऱ्या अर्थाने भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती आहे आणि जयंतीचं औचित्य साधून आज जे विधान परिषदेचे आमदार आदरणीय सहकारी मित्र योगेश अण्णा टिळेकरांनी दोन हजार अठरा साली त्या भागाचा जो ज्वलंत प्रश्न होता तो म्हणजे वाहतूक कोंडीचा प्रश्न होता आणि त्याच्या खऱ्या अर्थाने त्यावेळेस या भागामध्ये प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत होती आणि त्यांची एक दूरदृष्टी होती की या हडपसर मतदारसंघामध्ये दोन हजार चौदा साली त्यावेळी ते या ठिकाणी निवडून आले आणि खऱ्या अर्थाने हडपसर मतदारसंघामधले वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला. त्याच धर्तीवर आज आपल्या सय्यदनगरचा अंडरपास असेल, काळेबोराटा नगरचा अंडरपास असेल, ह्याची निर्मिती करून या भागामध्ये येणार जाणाऱ्यांची बारावाड्यांचा जो वाहतूक कोंडीचा प्रश्न होता ते सुटला आणि ऐंशी टक्के वाहतूक कोंडी यातून सुटलेले आणि त्याला एक चांगल्या प्रकारचं नाव या ठिकाणी भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव आज देण्यात आलंय, त्याचं सुशोभीकरण केलेलं आहे. मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनापासून योगेश अण्णा टिळेकरांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये ही जी काही ससनगरला जी वाहतूक कोंडी होत आहे त्या वाहतूक कोंडीतून मार्ग करण्यासाठी त्या भागाचे आमदार चेतनजी तुपे असतील, योगेश अण्णा टिळेकर असतील, मी असेल, आमचे सर्व महायुतीचे सर्व असेल, तिथल्या नागरिकांना एकत्र घेऊन त्या भागामध्ये अंडरपास करायचा का भुयारी मार्ग करायचा, सर्वांना एकत्र घेऊन हा निर्णय होईल आणि नक्कीच या भागामध्ये एक चांगल्या प्रकारची विकासाला गती भविष्यामध्ये मिळेल.